हा बाबा बाबा बाबा,
ए तू बरं बाहेर काम धंदा बघू दे. तिथे भट्टी आली की तुझंच चालू होतं बाबा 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 बाबा.
अरे काय बोललं हे भयानक.
बघू दे काम धंदा, चल निघ.
आ, असले गरम गरम असले बा, बाबा, खायला लय मजा येते बा. मी तुझ्यापाशी दिवसभर काम करतो काय,
निघार लाक्या इथं उगा मग परेशानी होती. मी जा बरं तू घरी.
ऐक ना, तुझ्यापाशी दिवसभर काम करतो मी, फक्त मला काय कर, हे एक एक किलो दिवस खायला हे
हा हा तू फुकट न्याजा पण इथून जा बरं, बघू दे काम धंदे. एक एक किलो नाही, दहा दहा किलो न्याजा, पण बघू दे काम धंदे जरा करू दे माणसाला.
नेऊ का मग?
आणि न्याजा जा, काय न्यायचे ते न्याजा बरं.
किती नेऊ?
काम धंदे बघू दे बघू, फन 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 लावी जाऊ नको लगेच.
ही एक ही एक ही एक शेव इकडं, ही एक शेव इकडं, ही पापडी. ही काय ऑर्डरची पापडी काय?
हा नाही, बाजार लावून द्या उद्या बाजारची ऑर्डर नाही ऑर्डरचा माल दिला काल.
ऑर्डरची उद्या बाजारसाठी होय. आणि इथून चाललो होतो, तू दिसला मला,
तिकडं कुठे गेलता?
गेलो तर मित्राकडं.
काय केलं तिकडं जाऊन?
काय नाही म्हणलं, आता तुझी आठवण आली मला.
हम्म बरं तुला कामातच आठवण येते, काम नसल्यावर नाही आठवण येत.
मला माहित होतं आज शनिवार आहे.
अरे ते आपल्याला दोन चार दोन त्या व्हिडिओने तुला ते कॉन्टॅक्ट करायला सांगितले रे.
कशाला?
मला त्या नंबर बी लक्षात नाही राहत. ते आलं की म्हणजे फोन करा आम्हाला एकदा.
हम्म हम्म हम्म
त्यांची गाड घालायची बोलायचं म्हणतो ते.
असं आहे का?
माझा मोबाईल बी तिकडे नाही, तुला त्याचा नंबर सांगितला असता मी. नंबर एक दोन जणांचे नंबर आहे
बरं, ते माझ्या मित्राच्या पोराचा वाढदिवस आहे आज संध्याकाळी, त्याला काहीतरी ने नेतो नाही खायला.
खबर.
हे दे बरं.
ठीक आहे, हेच हेच न्यायचा तो का?
हा हो ना, मग हे दे ना एक एक किलो सगळं.
हेच न्यायचा ना, लगेच द्यायचं.
हा मोठ्या टपाऱ्या पिशीत भर.
आपण मला सध्या टाइम नाही, जरा थोडं थांब ना, दम धर ना, होऊन दे जरा काम माझं.
अरे काहीतरी काम करतो रे.
काम काय करतो
हा कना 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 बेटा, तुझ्यासारख्या माणसाने काम केलं पाहिजे.
काय खातो, काम नाही करू.
एका दिवशी सुट्टी मारायची.
हा सुट्टी मारतो, सुट्टीच आहे ना पुन्हा दोन तीन दिवस आपल्याला.
तर हे आहे बाळूचं सगळं सिस्टम. इथं बाळूचं सगळं हे तयार होतो माल. हे बघू शकता तुम्ही, शेव कसली भारी झाली. आपल्या फॅन फॉलोअरला खाऊ घाल ना बेटा शेव.
बरोबर एकदा सगळ्यासाठी पार्टी ठेवू आपण हे.
कवा
हो बी
एकदा यावर मित्रांनो सगळे तुमच्या नादाने मला खायला भेटन. काय बकरा कापायचं काय एखादं?
सगळ्याला सगळ्याला हा काय बी मागू दे ना त्यांनी आल्यावर.
का हेच का हेच खायचं? हा हा हा
ते आल्यावर काय बी मागू दे, काय बी खाऊ घालू आपण.
या बरं मित्रांनो एकदा. हे इकडं शेव, बारीक शेव इकडं आहे. ही बारीक शेव लय मजा येते खायला ही. हम्म नंबर एक
माल नंबर एक आहे का?
मजा आलेली खायला लय. त्यातल्या फुकटचे असले तर मग काय बघायचं पण.
मी असल्यावर घाबरू नको तू. फुकट असं नाही तर काय असो, खायचं काम कर फक्त, खायचं काम कर फक्त.
नाही नाही नाही, तू आहे म्हणून तर मी आहे ना.
ते मला बी खाणारेच माणसं पाहिजेत, कसं का खायना त्यांनी.
हम्म
फुकट खाऊ कसं खाऊ, खाणारा असला म्हणजे काय नाही.
बरं दे मला पोत्यात सगळं एक एक किलो जातो मी. हं?
हे धर, ह्याच्यात भर. काय काय भर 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 भर, तुझ्या हाताने भरतावा.
बरं त्या बरं.